नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपला F T O number generate होणं गरजेचं आहे. तुमचा जर F T O number generate झालेला असेल, म्हणजेच तुमचा जर एफ टी ओ नंबर आला असेल तर तुमच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता एफ टी ओ नंबर आलेला आहे का, म्हणजेच आपला F T O number generate झालेला आहे का, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं आणि त्याचबरोबर मित्र हो, एफ टी ओ नंबर जर आपला जनरेट झालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे नेमके किती तारखेला जमा होणार आहेत हे देखील आपल्याला समजणार आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या ठिकाणी आपण साईडला पाहू शकता, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला या ठिकाणी P M A Y G या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्र हो, उजव्या साईडला आपल्याला तीन रेषा दिसत आहेत पहा. या तीन रेषांवरती आपल्याला टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या रेषेवरती क्लिक केल्यानंतर काही मेनू जे आहेत ते आपल्यासमोर ओपन होतील. यामधील आपल्याला एक ऑप्शन दिसतोय पहा, स्टेक होल्डर. या स्टेक होल्डर ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टेक होल्डर या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत काही ऑप्शन आपल्यासमोर ओपन झालेले दिसतील. यामधील पहिला ऑप्शन आहे पहा P M A Y G beneficiary, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्र हो, नवीन पेजवरती आपण येणार आहात. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते पहा एंटर रजिस्ट्रेशन नंबर. आता खाली या ठिकाणी दोन बॉक्स दिलेले आहेत. पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल रजिस्ट्रेशन नंबर नेमका कुठे मिळेल, तर मित्र हो, तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल तर घरकुल यादीमध्ये तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पाहायला मिळेल. आता घरकुल यादी नेमकी कशा पद्धतीने चेक करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ती यादी एकदा चेक करा. तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर नावाच्या समोर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर दिलेला कॅप्चा टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. सबमिट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काय माहिती आपल्याला दाखवली जात आहे. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला आपलं बेनिफिशरी डिटेल्स पाहायला मिळतात, ज्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं तुम्हाला नाव पाहायला मिळेल, त्याचबरोबर तुमच्या तालुक्याचं नाव, तुमच्या गावाचं नाव आणि खाली तुमचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला खाली पाहायला मिळते पर्सनल डिटेल्स, त्याचबरोबर त्याच्यानंतर खाली दिलेला आहे बँक डिटेल्स, त्यानंतर खाली दिलेला आहे सँक्शन अँड कम्प्लेशन डिटेल्स, त्याचबरोबर त्यानंतर खाली दिलेला आहे कन्व्हर्जेशन डिटेल्स आणि त्यानंतर खाली दिलेला आहे परत ऑर्डर शीट डिटेल्स. आता याच्या खाली आपल्याला दिलेला आहे पहा एफ टी ओ डिटेल्स, म्हणजे ऑर्डर शीट डिटेल्सच्या खाली आपल्याला पाहायला मिळेल एफ टी ओ डिटेल्स. आता या ठिकाणी काय माहिती दिलेली आहे पहा. आता एफ टी ओ डिटेल्समध्येच आपल्याला आपला एफ टी ओ नंबर देखील पाहायला मिळणार आहे आणि आपल्या खात्यामध्ये घरकुलच्या कोणत्या हप्त्याचे किती तारखेला पैसे जमा होणार आहेत हे देखील आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. आता एफ टी ओ डिटेल्समध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता काय माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम दिलेलं आहे इन्स्टॉलमेंट, म्हणजे आता घरकुल योजनेचा ज्यांना पहिला हप्ता मिळणार आहे अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी फर्स्ट इन्स्टॉलमेंट दाखवलेला असेल. त्यानंतर दोन नंबरला दिलेला आहे फायनान्शियल इयर, म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस आपल्याला फायनान्शियल इयर ठिकाणी इयर जे आहे ते दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दाखवलेलं जात आहे अमाऊंट, म्हणजे आपल्याला पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये मिळणार आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी अमाऊंट जी आहे ती तुम्हाला पंधरा हजार रुपये दाखवली जात आहे. आता यानंतर पुढची माहिती पाहण्यासाठी आपल्याला हे पेज जे आहे ते डाव्या साईडला थोडंसं स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपल्याला एफ टी ओ नंबर पाहायला मिळत आहे. आता हा एफ टी ओ नंबर जर आपला जनरेट झालेला असेल, म्हणजेच आपल्याला एफ टी ओ नंबर मिळालेला असेल, आपला एफ टी ओ नंबर आला असेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होतात. आता पैसे आपल्या खात्यामध्ये किती तारखेला जमा होणार आहेत याची डेट देखील आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पुढे दिलेला आहे पेमेंट अकाउंट नंबर, म्हणजे तुमच्या ज्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्या अकाउंटचे शेवटचे चार डिजिट, म्हणजे तुमच्या अकाउंट नंबरचे शेवटचे चार नंबर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर दिलेला आहे पेमेंट मोड, म्हणजे डीबीटी आधार बेस्ड, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते डीबीटी अंतर्गत ट्रान्सफर केले जाणार आहेत. डीबीटीला तुमचं खातं कोणतं लिंक आहे त्या खात्याच्या अकाउंट नंबरचे शेवटचे चार नंबर देखील तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट अकाउंट नंबरचे त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आता शेवटी दिलेला आहे पहा पेमेंट डेट. आता पेमेंट डेट जी आहे ती पेमेंट डेट या लाभार्थ्यांची बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. आता तुमच्या स्टेटसमध्ये तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पेमेंटची डेट म्हणजे पेमेंटची तारीख नेमकी काय दाखवलेली जात आहे. आता पेमेंट डेट ज्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे त्या तारखेपासून पुढे सात ते दहा दिवसामध्ये मित्र हो तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होत असतात. आता या लाभार्थ्यांची पाहू शकता बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची पेमेंट डेट आहे, पेमेंटची तारीख आहे. तर या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे साधारण आठ दिवसानंतर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने तुमचं स्टेटस देखील नक्की एकदा चेक करा, तुमचा F T O number generate झालेला आहे का, म्हणजेच तुम्हाला एफ टी ओ नंबर आला आहे का, आणि आला असेल तर तुमच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे म्हणजे पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये किती तारखेला जमा होणार आहेत हे देखील एकदा पेमेंट डेट जी आहे ती चेक करून घ्या. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.